नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. जिल्हा प्रमुख संजय विभुते व मिरजेचे शिवसेना नेते प्राध्यापक डॉक्टर सिद्धार्थ जाधव यांच्यासह जिल्ह्यातील जवळपास सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी ठाकरे सेनेस जय महाराष्ट्र करून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत आज मुंबई येथे जाहीर प्रवेश केला. मुंबई येथे पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी दोन दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सेनेचे राष्ट्रीय सचिव व ठाण्याचे माजी महापौर संजय मोरे, जिल्हा प्रमुख आनंदराव पवार तसेच संपर्क प्रमुख आमदार राजेश क्षीरसागर यांच्या समवेत जिल्हा प्रमुख संजय विभुते व मिरजेचे शिवसेना नेते प्राध्यापक डॉक्टर सिद्धार्थ जाधव यांची पक्षप्रवेशाविषयी व पक्षात पुनर्वसन संदर्भात बैठक झाली. यानंतर पक्षप्रवेशास एकनाथजी शिंदे यांनी संमती व तारीख दिली. जिल्हा युवा सेना प्रमुख ऋषिकेश पाटील, माजी जिल्हा प्रमुख बजरंग पाटील, गौरीशंकर भोसले उपजिल्हा प्रमुख खानापूर विधानसभा, सागर पाटील उपजिल्हा प्रमुख जत विधानसभा, रणजित गावडे उपतालुका प्रमुख मिरज, बबन कोळी तालुका प्रमुख मिरज, औदुंबर पोतदार युवा सेना उपजिल्हा प्रमुख जत, निळूभाऊ देशपांडे तालुका प्रमुख आटपाडी, सुशांत पैलवान युवा सेना प्रमुख तासगाव, अमोल वळसंग उपतालुका प्रमुख मिरज तसेच सांगलीतील महिला आघाडीच्या पदाधिकारी खानापूर, आटपाडी, जत, पलूस, कडेगाव, तासगाव, सांगली, मिरज येथील ठाकरे सेनेचे प्रमुख पदाधिकारी यांनी शिंदे सेनेत प्रवेश केला. पक्षप्रवेशानंतर उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे म्हणाले, कार्यकर्ता हा केंद्रबिंदू मानून सामाजिक व राजकीय काम करावे, तसेच जनतेची सेवा व सामान्य लोकांना आपल्या पक्षाच्या माध्यमातून कसा न्याय मिळेल हे पदाधिकाऱ्यांनी पाहावे. संजय विभुते, प्राध्यापक डॉक्टर सिद्धार्थ जाधव, ऋषिकेश पाटील व जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या प्रवेशामुळे सांगली जिल्ह्यातील शिवसेनेला नक्कीच बळ मिळणार आहे व माझी सर्वतोपरी ताकद सर्वांच्या पाठीशी असणार आहे. सदरच्या पक्षप्रवेशास जिल्हाप्रमुख आनंदराव पवार, संपर्क प्रमुख आमदार राजेश क्षीरसागर, आमदार सुहास बाबर यांनी पुढाकार घेतला. या पक्षप्रवेशामुळे आगामी येऊ घातलेल्या महापालिका व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील भाजपची व महायुतीची ताकद नक्कीच वाढणार आहे.